Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजला दर्शकांचा भरभरून प्रतिसाद. अवघ्या 2 महिन्यातच 2000 प्लस सबस्क्रायबर आणि 3 लाख प्लस दर्शक पूर्ण. सर्व दर्शक हितचिंतकांचे मनापासून आभार. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सोमपूर गावात वृक्षारोपण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावर्षी अभियानाअंतर्गत 3000 वृक्ष लागवडीचा संकल्प ग्रामपंचायत सोमपूरने केला. ग्रामपंचायतचे सरपंच क्रांती प्रमोद भांबरे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे लाडके आमदार दिलीप मंगळू बोरसे, चैत्रामजी पवार बारीपाडा, डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, संचालक मबीप्र बागलाण, श्री प्रशांत आबा सुभाष भांबरे, जिल्हा नियोजन अधिकारी DPO Palghar, Girish Narayan Bhamre, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, महेश उखाजी पाटील, गट विकास अधिकारी उच्च श्रेणी निफाड, वाघ साहेब कृषी सहाय्यक प्रज्ञा बिलकॉमचे यशवंत सोनवणे, वन विभागाचे गौरव अहिरे, तुषार देसाई, आकाश कोळी तसेच सुधीर शिवाजी भांबरे, नानासाहेब भांबरे, पत्रकार सचिन सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत सोमपूरचे सरपंच क्रांती भांबरे, उपसरपंच तात्याभाऊ बोराळे, सदस्य नंदकुमार भांबरे, दादाजी जाधव, दादाजी अहिरे, समाधान मोरे, सुनीता गायकवाड, उज्ज्वला सोनवणे, प्रमिला भांबरे, कल्पना नेरकर, ग्रामसेवक कैलास राठोड, सामाजिक कार्यकर्ते प्रमोददादा भांबरे, ग्रामपंचायत कर्मचारी संभाजी भांबरे, केशव सोनवणे, संतोष शिंदे, राकेश मोरे, सुभाष अहिरे व बचत गटाच्या महिला प्रतिनिधी रत्ना भांबरे, मीना भांबरे यांनी परिश्रम घेतला. यावेळी ग्रामस्थ दीपक गंगाधर भांबरे, जिभाऊ भांबरे, सदानंद भांबरे, पोलीस पाटील विजय नहिरे, सुभाष शिंदे, प्रशांत भांबरे, जगदीश भांबरे, प्रवीण भांबरे, केदा मोठा भाऊ भांबरे, पोपट भाऊसाहेब, रवींद्र भांबरे, ललित चोपडा, संतोष वाघ, पंढरीनाथ नहिरे, माजी सरपंच सविता नहिरे, माजी सरपंच प्रवीण भांबरे, माजी सरपंच प्रकाश भांबरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते प्रमोददादा भांबरे यांनी उपस्थितांना माझी वसुंधरेची शपथ दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. सर्वांनी खाली बसायचे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.